1 लाखाचं बक्षीस मिळवलेली ही देवणी गाय आपण पाहतोय. मुख्यमंत्र्यांच्या मंचावर हिचं बक्षीस जे आहे ते जाहीर झालंय आणि त्यानंतर तिचे मालक माझ्यासोबत आहेत. ज्यावेळेस हे बक्षीस जाहीर झालं, वाटलं होतं आपली गाय एक म्हणजे 1 लाखाचं बक्षीस मारेल म्हणून?
वाटलं होतं, म्हणजे तसं तर आत्मविश्वास घेऊनच आलो होतो, कारण का 2023च्या जो शिर्डीचा महाएक्सपो झालेला होता त्यावेळेस पण ही चॅम्पियन आलेली होती तिथं.
त्यावेळेस किती बक्षीस मिळवलं?
त्यावेळेस 51,000 रुपये आणि जिल्ह्याच्या DHOचं 30,000 रुपये, असं 81,000 रुपये मिळाले.
हे सर्वात परळीतलं मोठं बक्षीस म्हणायचं प्रभू वैद्यनाथाच्या या ह्याच्या पावनभूमीमध्ये.
ओके ओके, बिलकुल बिलकुल मोठं बक्षीस.
बाकी इथलं नियोजन कसं आहे पूर्ण या ठिकाणी?
चांगलं केलं प्रशासनाचे. आम्ही हा म्हणजे आमच्या शेतकऱ्याची हेळसांड होणार नाही याची दक्षता घेतलीत आणि जी निवडीची प्रक्रिया राबवली ते एकदम पारदर्शक आणि जे खरंच कष्टकऱ्या शेतकऱ्यावर किंवा गोपालकावर अन्याय होणार नाही अशा पद्धतीने निवडीचं काम झालं.
या अगोदर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये बक्षीस, एवढे रक्कम माप खूप खूप मोठमोठे आहेत, एवढी रक्कमा तुम्हाला ऐकायला मिळाल्या का इथं पहिल्यांदाच होत आहे?
घेतलेले आहेत. मी माळेगावला 1 लाख रुपये 2 वर्ष 17 इसवी सन 17 आणि 2018ला मी चॅम्पियन 1-1 लाख रुपयाचं चॅम्पियन घेतलेलं आहे.
इथं बी राष्ट्रीय पशु प्रदर्शनच होतं.
राष्ट्रीय म्हणजे आमच्या लेवलवरचं दक्षिण महाराष्ट्रातली ती मोठा खंडोबाची आमची यात्रा असते आणि पुऱ्या महाराष्ट्रातले.
म्हणजे 2 बक्षीस तुम्हाला मिळवून दिले हे गाई?
मिळालं.
काय नाव काय हिचं?
माझ्या सोनी नाव आहे.
सोनी. कसं सांभाळ वगैरे करताय?
आपल्या लेकराप्रमाणे सांभाळते. काय खातीस काय खातीस म्हणावं लागतं, उभं होत नसतं.
बाकी तुम्ही रेग्युलरमध्ये याच्यावर किती हात म्हणजे फिरवता व्यवस्थितरित्या त्याचा सांभाळ किंवा त्याला स्वच्छ वगैरे ठेवणं, धुणं वगैरे?
2 दिवसाच्या आत धुवावं लागतं, दररोज घासावं लागतं, पुसावं लागतं, त्याची चंदी, तिचं इंजेक्शन, औषध बघावं लागतं त्या पद्धतीने.
धन्यवाद. या ठिकाणी हा इकडं पाहिला गेलं तर लाल कंधारी वळवे किती वर्षाचा आहे हा?
4 वर्षाचा आहे.
का किती बक्षीस मारलंय?
भरपूर बक्षीस मारले यानं, भरपूर.
या राष्ट्रीय पशु प्रदर्शनामध्ये किती?
हो, इथं 2 नंबरचा आला आज.
2 नंबर.
हो.
किती बक्षीस किती मिळवलं?
51,000. हो, शिर्डीमध्ये पहिला आला तिथं.
नाही, इथलंच सांगा, वाटलं होतं का 51,000चं बक्षीस तुम्हाला मिळेल म्हणून ज्यावेळेस ह्याची चाचणी वगैरे सुरू होते?
आत्मविश्वास होता. माळेगावला पहिला आला आमदा, माळेगावला 51,000 रुपये आणला, कोल्हापूरला आला, चंद्रपूर, यवतमाळ.
आतापर्यंत किती म्हणजे प्रदर्शनामध्ये सहभागी झाले?
यांना 10-15 बक्षीस आणला. हो.
किती बक्षीस आतापर्यंत, बक्षिसाचं टोटल जर लावलं तर आतापर्यंत किती रक्कम तुम्हाला मिळवून दिली यांनी?
ह्यानं एक आम्हाला 10 लाख रुपये रक्कम मिळून दिली. हो, ह्याचं नाव युवराज आहे, युवराज ठेवलं आम्ही नाव याचं.
आता काय इतर शेतकऱ्यांना तुम्ही काही सांगणार आहेत का?
हो, याच्याबद्दल सांगणार आहोत ना, आमच्याकडे उत्कृष्ट.
नाही, नाही, नाही.
आता बरेच जण आहे ते वळू सांभाळायला म्हणजे नकोसं वाटतं. खरं तर एका ठिकाणी हा वळू थांबत देखील नाही आहे. खूप प्रत्येक काच्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंद देखील आपल्याला पाहायला मिळतोय आणि या येत असलेल्या प्रतिक्रिया मात्र काय सांगून जातात. मात्र बक्षिसांची संख्या आणि बक्षिसांच्या रकमा ऐकून मात्र एक वेगळं चित्र आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय आणि राष्ट्रीय पशु प्रदर्शन हे परळीमधलं नक्कीच गाजणार हे मात्र आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत सचिन मुंडे, सूर्य मीडिया, बीड, परळी.